छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती हा केवळ उत्सव नाहीये, तर त्यांचे विचार अंगीकारण्याची एक संधी आहे. दरम्यान शहरामध्ये शिवरायांच्या जयंतीनिमित्त शिवमय वातावरण बघायला मिळालंय. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागलीय, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच fridge, A C, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा परिसरामध्ये शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. देवळालीमधील छत्रपती शिवाजी माध्यमिक विद्यालय, पठारे स्कूल, जिल्हा परिषद शाळा यांनी सकाळी प्रभात फेरी काढून शिवरायांच्या घोषणा देऊन शाळेमध्ये विविध सांस्कृतिक कार्यक्रम यावेळी संपन्न केले. देवळाली प्रवरा आणि राहुरी फॅक्टरी येथील नागरिकांची अंत्ययात्रेसाठी होणारी गैरसोय दूर करण्यासाठी देवळाली प्रवरा नगर परिषदेच्या वतीनं शिवजयंतीच्या दिनी स्वर्गरथाचे लोकार्पण मुख्याधिकारी विकास नवाळे यांच्या हस्ते संपन्न झालंय. यावेळी ज्येष्ठ नागरिक बाबासाहेब कदम, उद्योजक ऋषभ लोढा, रामेश्वर तोडमल तसेच पत्रकार रफिक शेख, मुख्याधिकारी विकास नवाळे, तुषार सुपेकर, भूषण नवाळ तसेच भरत साळुंके, सारंगधर टिक्कल, कृष्णा महाकाळ, अरुण कदम, राजेंद्र कदम, अश्विनी भांगरे, अमोल पंडित, गोरख भांगरे तसेच राजेंद्र कदम, बाळासाहेब भोंडगे, नंदू शिरसाट, अमोल कांबळे, राजेंद्र हरगुडे, विकास गडाख, पिंटू सूर्यवंशी, निळकंठ लगे आदींसह कर्मचारी या ठिकाणी उपस्थित होते. लाठ्या काट्यांची प्रात्यक्षिकं, तलवारबाजीचे प्रदर्शन, सामाजिक संदेश देणारी नाटिका, शिवरायांचा जयघोष, लेझिमवरती थिरकणारी चिमुकल्यांची पावलं अशा उत्साहामध्ये देवळाली प्रवरा येथील एका शाळेच्या वतीनं शिवजयंती साजरी करण्यात आली आहे. यावेळी शिवाजी चौक मित्रमंडळ, व्यापारी संघटना आणि साई प्रतिष्ठान यांनी पठारे स्कूल आयोजित शिवजयंती उपक्रमाचं कौतुक करून संस्थेचे संस्थापक भागवत पठारे आणि संचालक ज्ञानेश्वर पठारे आणि प्राचार्य पल्लवी पठारे यांचा सन्मान केलाय. यावेळी व्यापारी संघटनेचे अध्यक्ष सतीश वाळुंज, विश्वास पाटील, माजी नगरसेवक संदीप मुसमाडे तसेच अनंत कदम, वंचितचे संतोष चोळके तसेच सिद्धार्थ कांबळे, सुभाष मुत्था, सनी मुत्था, योगेश रहाणे, कुमार कदम आदींसह नागरिक या ठिकाणी उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी दत्तात्रय पठारे, सुरेश पठारे, भूषण कोळसे, श्रद्धा निद्रे तसेच अंजली बेहळे, कविता पांडे, सोनाली पुंडकर, ज्योती चव्हाण, रोहिणी कोळसे, अकबर शेख, अनुराधा पवार, भास्कर भालसिंग, सुनील हिंगे, बाळासाहेब गायकवाड, हर्षदा गिरमे आदींनी परिश्रम घेतलेत. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागलीय, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच fridge, A C, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी.